मागील दोन वर्षांपासून अधूनमधून मनसेचे पुण्यातील नेते वसंत मोरे पक्षावर नाराज असल्याच्या Baatmya येत होत्या. पण आता मनसेचा पुण्यातील ठळक चेहरा असणाऱ्या वसंत मोरे यांनी अखेर पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज ठाकरे यांना जबर झटका बसला आहे. चला तर मग पाहूया वसंत मोरे कोण आहेत, त्यांच्या नाराजीची नेमकी काय कारणे आहेत. ठाकरेंची साथ सोडताना वसंत तात्यांच्या डोळ्यात अश्रू. वसंत मोरे यांची आगामी लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा होती. यासाठी त्यांनी पुणे लोकसभा मतदारसंघातून जय्यत तयारी सुरू केली होती. विशेषतः राज ठाकरे यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये झालेल्या मेळाव्यात त्यांनी आपली इच्छा बोलून दाखवली होती. पण त्यानंतर लगेचच राज ठाकरे यांनी मंगळवारी लोकसभा निवडणूक लढवायची की नाही हे दोन दिवसांत ठरवू असे विधान केले. त्यांच्या या अनपेक्षित भूमिकेमुळे कथितपणे नाराज झालेल्या वसंत मोरे यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिल्याचा दावा केला जात आहे. दरम्यान वसंत मोरे यांनी नुकतीच शरद पवारांची भेट घेतली होती. यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या होत्या. त्यामुळे वसंत मोरे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरणार काय, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.